श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी होटगी रोडवर विमानतळावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केल्याने ते भाजपच्या वाट्यावर असल्याचं गणित घातलं जात आहे.
श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा माजी आमदार दिलीप माने हे या ना त्या कारणामुळं कायम चर्चेत असतात. काही दिवसांपूर्वी झालेल्या बाजार समितीच्या निवडणुकीत त्यांनी भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांना सोबत घेऊन दोन देशमुख आमदारांच्या विरोधात पॅनल उभं केल्यानं मोठी चर्चा झाली होती. या निवडणुकीत बाजार समितीवर त्यांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलं आणि दिलीप माने हे सभापती बनले. परंतु काँग्रेस पक्षात पुनर्प्रवेश करूनही म्हणावी तशी सन्मानजनक वागणूक मिळत नाही ही त्यांची खंत होती. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत दक्षिण विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून दिलीप माने हे फिक्स असं मानलं जात असताना काँग्रेस पक्षानं त्यांना उमेदवारी दिली नाही. महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे अमर पाटील हे मैदानात उतरले. तेव्हापासूनच दिलीप माने हे काँग्रेसपासून दुरावले. नंतर बाजार समितीच्या निवडणुकीत आपला करिश्मा दाखवत दोन भाजप आमदारांना सोबत घेऊन दोन अनुभवी भाजप आमदारांना पराभवाची धूळ चारली. त्यानंतर आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर शासकीय पूजेनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सोलापूरच्या विमानतळावर आगमन झालं असता दिलीप माने हे स्वतः आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या समवेत उपस्थित राहिले. दिलीप माने यांनी गुलाबपुष्प देऊन मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं. आता यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिलीप माने यांच्या हाती कमळाचं फूल देणार का आणि त्यांचा भाजप प्रवेश होणार का अशी चर्चा रंगू लागली आहे.